जलजीवन योजनेत भ्रष्टाचार, ग्रामस्थांचा घागर मोर्चा. जिल्हा परिषदेवर काढला ग्रामस्थांनी मोर्चा, भ्रष्टाचाराच्या चौकशीचे दिले निवेदन. पातूर तालुक्यातील भंडारज बुद्रुक जलजीवन मिशन पाणी पुरवठा योजनेतील भ्रष्टाचारामुळे नागरिक पाण्यापासून वंचित आहेत. महिला व ग्रामस्थांनी घागर मोर्चाद्वारे तक्रार दिली आहे. दोन हजार बावीस मध्ये पाणी पुरवठा योजना मंजूर असून कंत्राटदार यांनी रेट्रोफिटिंग अठ्ठ्याण्णव टक्के काम पूर्ण केले आहे असा पाणी पुरवठा विभागाचा अहवाल असून अठ्ठेचाळीस लाख त्र्याहत्तर हजार रुपये खर्च झाला, परंतु कामात भ्रष्टाचार झाला असून योजना फक्त कागदावरच आहे. गावात ग्रामस्थांना पाण्यासाठी फिरावे लागत आहे. ग्रामस्थांनी आज घागर मोर्चा काढून पाणी पुरवठा करण्याची मागणी केली.
जोडली जाऊ शकत नाही अशा ठिकाणी ती जोडल्याचं दाखवलं जाते. हा संपूर्ण भ्रष्टाचार आहे. आम्ही अपेक्षा करतो की तातडीने यावर कारवाई झाली.
हा, शिव मॅडमनं काय आश्वासन दिलं मग?
सीओंनी सांगितलं की ज्या शाखा अभियंत्याने भ्रष्टाचार केला त्यांनी जाऊन चौकशी करावी. त्यामुळे हे उत्तर जे आहे ते भ्रष्टाचाराची पाठराखण करणार.